अजित पवारांच्या विधानानंतर राज ठाकरेंची पोस्ट. राजकारणात सडेतोडपणाची किंमत मोजावी लागते. आताची सर्वात मोठी बातमी समोर आली. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांच्या विमानाचा बारामती येथे मोठा अपघात झाल्याची माहिती समोर येत आहे. अजित पवार विमानाने मुंबईहून बारामतीमध्ये आले होते. मात्र विमानाने लँडिंग होत असताना अपघात झाल्याची माहिती समोर येते. यात अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती डीजीसीएने दिली आहे. माझे मित्र आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निधन झालं. महाराष्ट्राच्या राजकारणाने एक उमदा नेता गमावला. अजित पवार यांचा आणि माझ्या राजकारणातला प्रवेश हा काहीसा एकाच काळातील. अर्थात आमचा परिचय हा बराच नंतरचा, पण राजकारणावर कमालीचं प्रेम या एका गुणावर अजित पवारांची महाराष्ट्राच्या राजकारणात खूप मोठी झेप घेतली. अजित पवार हे पवार साहेबांच्या मुशीत जरी तयार झालेले नेते असले तरी त्यांची नंतर स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण केली आणि ही ओळख महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बसवली. पिंपरी चिंचवड आणि बारामती ही त्यांची दोन उत्तम उदाहरणं. पिंपरी चिंचवड असेल की बारामती असेल, अजितदादा या भागांचा कायापालट केला हे त्यांचे राजकीय विरोधक पण मान्य करतील. प्रशासनावर अचूक पकड आणि एखाद्या फाईलचा गुंता सोडवताना त्यांची गाठ नक्की कुठून सोडवायची याचं अचूक ज्ञान असलेला हा नेता होता. प्रशासन हे सत्ताधाऱ्यांच्या पेक्षा वर चढवण्याच्या काळात असा नेता महाराष्ट्राने गमावणं हे अतिशय दुर्दैवी आहे, असे राज ठाकरे यांनी म्हटले आहे.